आजच्या तंत्रज्ञान युगात सोशल मीडिया हे आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनले आहे. फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, यूट्यूब यांसारख्या माध्यमांनी लोकांमध्ये संवाद, माहितीची देवाणघेवाण, विचारांचे आदानप्रदान आणि मनोरंजनाचे अनेक मार्ग खुले केले आहेत. पण जसे त्याचे फायदे आहेत, तसेच काही तोटेही आहेत. त्यामुळे सोशल मीडियाचा वापर विचारपूर्वक आणि मर्यादित प्रमाणात करणे आवश्यक आहे. सोशल मीडियाचे फायदे. तत्काळ संवाद. सोशल मीडियामुळे जगाच्या कोणत्याही असलेल्या व्यक्तीशी काही क्षणांत संवाद साधता येतो. कॉल, व्हिडिओ कॉल, मेसेजेस यामुळे दूर राहणारे नातेवाईक, मित्र जवळ वाटतात. माहितीचा जलद प्रसार. सोशल मीडिया हे माहिती प्रसाराचे अत्यंत प्रभावी माध्यम बनले आहे. सरकारी योजनांपासून ते जागतिक घडामोडींपर्यंत सर्व गोष्टी क्षणात समजतात. शिक्षण व मार्गदर्शन. अनेक शिक्षक, तज्ज्ञ, शिक्षण संस्थांनी यूट्यूब व इतर माध्यमांवर मोफत शैक्षणिक सामग्री उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना हे खूप उपयुक्त ठरते. नवीन संधी व व्यवसाय. सोशल मीडियामुळे अनेक तरुणांना स्वतःचे टॅलेंट दाखवण्याची संधी मिळाली आहे. यूट्यूब, इंस्टाग्राम रील्स, व्लॉग्सच्या माध्यमातून अनेकजण लोकप्रिय झाले आहेत व उत्पन्नही मिळवत आहेत. आपत्कालीन माहिती. एखादी आपत्ती, चोरी, अपघात, हरवलेली व्यक्ती याबद्दल लोक सोशल मीडियावर माहिती देऊन मदतीसाठी पुढे येतात. त्यामुळे समाजात सहकार्याची भावना निर्माण होते. सोशल मीडियाचे तोटे. वेळेचा अपव्यय. सोशल मीडियावर न राहता राहवत नाही. यामुळे अनेकजण 24 तासांपैकी बरीच वेळ फोनवर घालवतात. अभ्यास, झोप, व्यायाम, कौटुंबिक वेळ या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष होते. अतिरिक्त माहितीचा भार. सोशल मीडियावर अनेकदा चुकीच्या किंवा अप्रामाणिक माहितीचा प्रसार होतो. अफवा पसरतात, गैरसमज होतात व समाजात तणाव निर्माण होतो. मानसिक आरोग्यावर परिणाम. सतत इतरांचे ग्लॅमरस फोटो, यशस्वी आयुष्य पाहून स्वतःच्या जीवनात असमाधान वाटू लागते. यामुळे नैराश्य, चिंता व अस्वस्थता वाढते. गुप्तता आणि सुरक्षेचा अभाव. सोशल मीडियावर तुमची वैयक्तिक माहिती सहजपणे इतरांपर्यंत पोहोचू शकते. फसवणूक, सायबर गुन्हे यांची शक्यता वाढते. खोटा आत्मप्रदर्शनाचा प्रवास. अनेकदा लोक सोशल मीडियावर स्वतःला खोट्या पद्धतीने सादर करतात. यामुळे समाजात बनावटपणा आणि कृत्रिमतेची भावना वाढते. सोशल मीडिया हे एक शक्तिशाली साधन आहे, जे योग्य वापरल्यास आपल्याला अनेक फायद्यांचा मार्ग दाखवते. मात्र त्याचा अतिवापर, अयोग्य माहितीचा प्रसार आणि वेळेचा अपव्यय केवळ तोटेच निर्माण करतो. म्हणूनच आपण सोशल मीडियाचा वापर मित्र म्हणून करावा, मालक होऊ द्यायचा नाही. प्रत्येक गोष्ट मर्यादेत असली तर ती उपयोगीच ठरते.